नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी reshma gholve सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर आज आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण मराठी व्याकरणाचे काही क्वेश्चन कव्हर करणार आहोत, तेही T C S आणि I B P S पॅटर्ननुसार. चला तर मग वेळ न वाया घालवता पहिला प्रश्न पाहूया. शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? मग शब्दांच्या एकूण जाती किती आहेत सांगा पाहू. तुम्ही देखील उत्तरे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की तुम्हाला सुद्धा किती प्रश्नांची उत्तरे बरोबर येत आहेत ते. शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? तर शब्दांच्या एकूण जाती आठ आहेत. किती आहेत? आठ. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे काय आहेत तर आठ प्रकार शब्दांच्या जातीची आहेत. पुढील दुसरा प्रश्न आहे, शब्दांच्या अविकारी जाती किती व कोणत्या? मग शब्दांच्या जातीचे दोन प्रकार पडतात, विकारी आणि अविकारी. मग अविकारी जाती किती आहेत? तर चार आहेत. मग त्या कोणत्या? अविकारी जाती कोणत्या? क्रियाविशेषण, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी हे ह्या चार जाती अविकारी आहेत. तसेच नामाचे एकूण उपप्रकार किती आहेत ते लिहा. पुढील तिसरा प्रश्न आहे, मग नामाचे एकूण उपप्रकार लिहायचे आहेत. मग नामाचे उपप्रकार किती आहेत? तीन आहेत. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. हे झाले तीन नामाचे प्रकार, सामान्य, विशेष आणि भाववाचक. तर हे देखील तुम्हाला ओळखता आले पाहिजेत, त्यावरती देखील आपण प्रश्न कव्हर करणार आहोत. नदी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे सांगा पाहू. नदी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? सामान्य, विशेष की भाववाचक? मग याच्या काही ट्रिक आहेत ओळखण्याच्या, त्या आपण मागील लेक्चरमध्ये कव्हर केलेल्या आहेत. परंतु जर तुम्हाला आणखीन याच्यावरती व्हिडिओ चॅप्टर वाईज जर लेक्चर हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, आपण त्यावरती देखील लेक्चर घेऊया.
<clears throat> नदी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर नदी, नदी म्हटलं की एका विशिष्ट नदीचा उल्लेख आहे का? नाही. तर मग ते काय झालं? मग सामान्य नाम झालं. या जाग्यावर जर गंगा नदी असतं तर एका विशिष्ट नदीचा उल्लेख झाला असता, त्यामुळे ते विशेष नाम आलं असतं. परंतु नदी, नदी म्हटलं की सर्वच नद्या आल्या, त्यामुळे हे सामान्य नाम आहे. पुढील पाचवा प्रश्न आहे, हिमालय हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? हिमालय हे कोणत्या प्रकारचे आहे? मग हिमालय म्हटलं की लगेच एका हिमालय पर्वताचा उल्लेख किंवा त्या हिमालय पर्वताचे नाव विशिष्ट नाव आहे, एका विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होतो, त्यामुळे त्याला आपण काय म्हणणार आहोत मग? विशेष नाम. चला तर सहावा प्रश्न आहे, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला डॅश डॅश असे म्हणतात. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिलं जातं त्याला काय म्हणतो आपण? सामान्य नाम असे म्हटलं जातं. सामान्य नाम. पुढील आहे सातवा प्रश्न, देव आणि गर्व हे कोणत्या प्रकारची नामे आहेत? देव आणि गर्व हे कोणत्या प्रकारची नामे आहेत? ते आपण डोळ्यांनी पाहू शकतो का? चव घेऊ शकतो का? नाही. म्हणून मग हे काय आहेत? भाववाचक नामे आहेत. भाववाचक नामे आहेत. पुढील आहे आठवा प्रश्न, ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही त्याला काय म्हटलं जातं? डोळ्यांनी पाहता येत नाही त्याला डॅश नाम असे म्हटले जातं. तर मग काय, कोणत्या नामाची व्याख्या आहे ही? भाववाचक. व्याख्या देखील पाठ पाहिजेत, त्यातूनच तुम्हाला त्याची उदाहरणे देखील सोडवता येणार आहेत. पुढील नववा प्रश्न आहे, वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला डॅश असे म्हणतात. काय म्हणतात? वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. पुढील शेवटचा दहावा प्रश्न आहे, मराठीत एकूण किती सर्वनामे आहेत? तर मराठीमध्ये एकूण किती सर्वनामे आहेत? नऊ सर्वनामे आहेत.
तर विद्यार्थ्यांनो, कसे वाटले हे क्वेश्चन? आणि तुम्हाला जर हे क्वेश्चन महत्त्वाचे वाटत असतील किंवा तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला देखील शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आणखीन काही मराठी व्याकरणाचे लेक्चर हवे असतील किंवा कोणते चॅप्टर कव्हर करायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती देखील नक्की व्हिडिओ बनवूया. RG academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशाच मराठी व्याकरणाचे नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.